आरोग्य पर्यवेक्षिका गयाबाई राजुरे सेवानिवृत्त. दुर्गम व अतिदुर्गम भागात महिलांची प्रसूती व रुग्णांची सेवा करून नियत वयोमानानुसार सेवापूर्ण काळ झाल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र बाराहाळीच्या वतीने सेवापूर्ती व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. मुखेड तालुक्यातील बाराहाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सहाय्यिका म्हणून कार्यरत असलेल्या गयाबाई पांडुरंग राजुरे यांचा सेवापूर्ण काळ झाल्याने वार सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी सेवापूर्ती व सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आरोग्य पर्यवेक्षिका गयाबाई राजुरे ह्या 21 नोव्हेंबर 1985 मध्ये हाणेगाव, तालुका देगलूर या ठिकाणी आरोग्य सेविका ANM पदावर पहिल्यांदा रुजू झाल्या. 2013मध्ये त्यांचं प्रमोशन होऊन त्या राजुरा या ठिकाणी आरोग्य पर्यवेक्षिका LHV म्हणून कार्यरत होत्या. तसेच 2016 ते 2025 या काळात बाराहाळी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात सुपरवायझर म्हणून त्यांनी काम पाहिलं. राजुरे यांनी चांडोळा, शहापूर, राजुरा या दुर्गम भागातील महिलांची, रुग्णांची ही अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली असून बाराहाळी PHC मध्ये 29 वर्ष त्यांनी सेवा बजावली आहे. तब्बल 39 वर्ष 7 महिने 9 दिवस रुग्णांची सेवा करून प्रदीर्घ काळानंतर नियत वयोमानानुसार त्या सेवानिवृत्त झाल्या आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवराज गंगावड, तर प्रमुख पाहुणे म्हणून आकाश देशमुख, श्रीमती विजयाताई देशपांडे, राजन देशपांडे हे मंचावर होते. तसेच या प्रसंगी डॉक्टर प्राजक्ता झरीकर, नवराष्ट्र माझा न्यूजचे संपादक सतीश वाघमारे, पंडित कानोटे, रेखा कांबळे, प्रकाश जाधव, दत्ता भुताडे, संजय थोरात, मारुती कोकरे यासह आशा वर्कर अनुसया देशमुख, कविता वाघमारे, रेणुका देवकते, शिल्पा सोनकांबळे, अर्चना सोनकांबळे, सुरेखा अवधूते आदी जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवसाम वडेर, सूत्रसंचालन मधुकर वाघमारे, तर आभार गजानन मोरे यांनी मानले. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.